नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस. सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक आलेली आहे एकशे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी, आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे ऐंशी रुपये.